सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. शेतकरी आपला बळीराजा आहे आणि म्हणून त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आम्ही महायुती सरकारने केलं, याचं समाधान मला आहे. आणि म्हणून बत्तीस हजार कोटींचं पॅकेज आम्ही जाहीर केलं आणि दहा हजार रुपये तात्काळ मदत देण्याचंही काम त्याच वेळेस झालं. आणि आता हे जे काही दिवाळीपूर्वी आम्ही म्हणालो होतो की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही काळी होऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जाऊ लागलेले आहेत. आणि आम्हाला याचंही समाधान आहे की जे शेती वाहून गेली होती, जमीन खरडून गेली होती, त्याचं शेतकऱ्यांना मोठी चिंता होती. परंतु यावेळेस आम्ही सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी जमीन खरडून गेलेल्या लोकांना आणि पुन्हा त्याच्यामध्ये मनरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपये हेक्टरी, असे हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये आतापर्यंतच्या इतिहासात कधी शेतकऱ्याला मिळाले नव्हते. कारण ती त्याची चिंता जी खरं म्हणजे जमीन, काळी जमीन त्याची खऱ्या अर्थाने माय आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांची चिंता आम्ही मिटवली. बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि हे हे खरं म्हणजे हे राजकारण आहे, हे निव्वळ राजकारण आहे. आणि तुम्ही जाताना शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना कधी काही त्यांच्या हातात काही, मी पूर्वी पण म्हणालो होतो, कधी एक साधा त्या शेतकऱ्यांच्या मुलाच्या र डोळ्यातले अश्रू पाहून कधी त्याच्या हातावर एक बिस्किटचा पुडा तरी ठेवला का? आम्ही मोठे किट पाठवले, सगळं पाठवलं, त्यांचा दसरा चांगला झाला, दिवाळी त्यांची चांगली होईल हे आम्ही पाहिलेलं. आणि हंबरडा मोर्चा, कसला हंबरडा? जे उंबरठाही न ओलांडणारे आता हंबरडा फोडायला लागलेत. सत्ता गेली तेव्हा हंबरडा फोडला.